नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम घेत आहे. आणि आपण पहिला तुम्हाला दाखवलो की सभागृहाचं काम चालू होतं आणि आता सभागृहाचं काम, आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहाचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आपण बघतो इकडं अं, की सगळंच पूर्वी तुम्हाला दाखवलं होतं की सगळं पूर्ण हे कार्पेट वगैरे काढलेलं होतं, पण आता पूर्ण अवघ्या दोन तीन दिवसावर महापौर निवडीचं कार्यक्रम आहे आणि त्या अनुषंगाने सगळं आपलं यशवंतराव सभागृह, चव्हाण सभागृह तयार झालेलं आहे. फक्त इथं महापौर निवड होणार आहे आणि आपल्या सोलापूर महापालिकेचा महापौर आणि आपल्या सोलापूर शहराचा महापौर अं, होणार आहे. आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करूया. टेस्टिंग चालू आहे इकडं सगळी. आपण थेट चंदन चला तिकडं. टेस्टिंग चालू आहे माईक साऊंड सिस्टीमची. इथं मिक्सर वगैरे म्हणजे सगळे अत्याधुनिक अं, सुविधा केलेल्या आहेत. अं, पूर्वी कसं असायचं, हे माईक म्हणजे की बोलताना इथं बटन असायचं, पण आता इथं बटन नाही आहे की थेट अं, त्यांच्यापाशी बटन आहे. असं आपण चर्चा केलो की काय नेमकं भानगड नवीन केलेलं आहे आपल्या सभागृहामध्ये. थेट आपण अं, जे टेस्टिंग आहेत अं, त्यांच्याकडे साऊंड सिस्टीमची जबाबदारी घे- दिली जाते आहे. आपण त्यांच्या संगत संवाद साधणार आहे. नेमकं हे साऊंड सिस्टीम कशी आहे हे तर नवीनच दिसायला, पूर्वी असं नव्हतं. काय नेमकं भानगड?
हे नवीन घेतलं आपण मिक्सर.
हा.
या- यामध्ये कसं प्रत्येकाच ज- ज्यांनी कोण बोलणार आहे त्याचं बटन इथं आहे आणि महापौरांचं वेगळं केलेलं आहे आपण.
हा. हा.
महापौर, आयुक्त, नगर सचिव यांचं वेगळं केलेलं आहे आणि बाहेरचे स्पीकर वेगळे केलेत, आतले स्पीकर वेगळे केलेत आणि हे नवीन अपडेटचं आपण मिक्सर घेतलेलं आहे, जेणेकरून पुढे भविष्यात प्रॉब्लेम येऊ नये म्हणून.
हा. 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 पूर्वी कसं असायचं की माईक बोलताना हा.
आधी कसं असायचं, माईक बोलताना किंवा खरखर आवाज किंवा हमिंग असं येत होतं, पण आता तसं काही होणार नाहीये. सगळं व्यवस्थित माईक सिस्टीम चालू आहे आपली.
हा, हा.
मला तुझं माईकचं काम पूर्ण झालेलं आहे.
झालेलं आहे.
हो, येस.
म्हणजे पूर्ण आता टेस्टिंग मला एक टेस्टिंग कसं मला दाखवा की ते नेमकं कसं.
टेस्टिंग पूर्ण कंप्लीट झालेलं
चंदन, एक तुम्ही टेस्टिंग करून दाखवा की आपल्या हा चंदन, इकडे दाखवा.
हॅलो. Hello hello, mic check. Solapur महानगरपालिका. Hello check, hello hello, mic check. Yashwantrao Balwantrao सभागृह. Hello check, hello, mic check, hello. Solapur महानगरपालिका Solapur. Hello hello hello, check, hello. पूर्वी हमिंग येत होतो, आता अद्याप येत नाही हमिंग.
हा. हा.
हे आपण सगळी सिस्टीम
नव्याने
नव्यानेच हे केलेले आहे.
हा, सगळे नव्याने केले. मला ह्याच्यावर आपण जे अ, प्रार्थना लावतो, वंदे भारत लावतो, ते नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही लावलं जात आहे, जरा आम्हाला ते दाखवलं तर ठीक होईल की.
वंदे भारत. म्हणजे आपण डायरेक्ट मोबाईल कनेक्ट करू शकतो
हा, कसं?
ब्लूटूथद्वारे.
या मिक्सरला मोबाईल सुद्धा कनेक्ट होत आहे. एवढी अत्याधुनिक अ, व्यवस्था केलेली आहे सभागृहामध्ये यांनी. ब्लूटूथ कनेक्ट होत आहे याला.
डायरेक्ट ब्लूटूथ कनेक्ट.
हा, आपण ते ब्लूटूथ कनेक्ट करायला लागलेत. आपण ते बघूया की जे सगळेच आता नगरसेवक आहेत पुण्याला गेलेले आहेत आणि तिथं जाऊन त्यांचा गटनेता कोण असणार आहे. मला तर वाटतंय की एवढ्या सगळेजण गेलेत, मी काय कोणाशी चर्चा केलो नाही, पण मला असं वाटतंय की ह्यांच्यामध्ये हुशार जे कोण आहे तर एक नरेंद्र काळे, खरंच तो हुशार आहे नरेंद्र काळे, आणि बहुतेक त्याला करतील किंवा अजून काय नगरसेवक आहेत. अं, जुने मी बघितलंय नरेंद्र काळेचं कामकाज की तो विरोधी पक्ष नेता होता नरेंद्र काळे आणि सगळ्याला घेऊन चालणारा आणि त्याच्यापाशी आपलं सोलापूर कसं असावं, आपलं एरिया कसा असावा, आपला प्रभाग कसा असावा आणि खूप काय त्याला चांगली माहिती आहे एकंदरीत सोलापूर शहराची. हे सगळे लोक गेलेत आणि एवढं सुंदर असं सभागृह केलं आहे की विचार सुद्धा करणार नाही आपण की एवढं मस्त केलेलं आहे. जेवढं हे सभागृह सुंदर केलेलं आहे तसंच आपल्या सोलापूर शहर ही सुंदर असायला पाहिजे. थेट वरती दाखवा चंदन. आणि इथं तिरंगा आहे, आपल्या भारताचा जो कलर आहे झेंड्याचा तिरंगा, तो वर मारलेला आहे आणि एवढं सुंदर सभागृह केलेलं आहे चंदन, काय की आपण अपेक्षा करू की जसं आपलं सभागृह सुंदर आहे तसं आपला प्रभाग बी सुंदर असायला पाहिजे, स्वच्छता असायला पाहिजे. ह्यासाठी हे सगळे जर जे निवडून आलेले नगरसेवक आहेत काय हे किती आपल्या प्रभागाचं चांगलं काम करतील. अधिकारी बी करणारच आहेत, पण हे आपल्या प्रभागावर किती लक्ष घालतील स्वतःहून. नाहीतर असं होऊ नये की मला तो मतदान टाकला नाही आणि तो मला असं केला, असं कदापि होऊ नये. का कारण की भरभरून भाजपाला लोकांनी मतं टाकलेले आहेत आणि भरभरून ते सत्तर पंच्याहत्तर मागत होते, त्यांना ऐंशी पेक्षाही जास्त सत्याऐंशी एवढे नगरसेवक निवडून दिलेत. इथं विरोधकच कोण दिसत नाही, एवढे सगळे म्हणजे एका एक हाती सत्ता भाजपाला दिलेली आहे सोलापूर शहरा शहरवासियांनी. आपण बघूया आपला जनमतचा कॅमेरा आणि चंदन बोल्लू हे प्रत्येक प्रभागामध्ये जाणार आहे आणि ज्या त्या प्रभागातली जे स्थिती आहे ते सुद्धा घेणार आहे. आणि आपल्या सभागृहामध्ये काय काम का चालतंय हे तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे थेट प्रक्षेपणनी. पण अजूनही काय काय होणार आहे आपल्या सोलापूर, आता आपण जर बघता तर आपल्या सिटीमध्ये भरपूर काम झालेलं आहे. आणि हातवाड भागाला आपण जेव्हा या नगरसेवकांची हे होती मत मतदान होतं त्या टायमाला आपण प्रत्येक प्रभागामध्ये गेलो, हातवाड भागाला गेलो की हातवाड भाग एवढा वाढलेला आहे आपल्या सोलापूर शहराचा की आपण विचार सुद्धा करू शकत नाही. आणि तिथं विकास व्हायला पाहिजे. आता आपले हे सगळे जे नगरसेवक आहेत सिटीसाठी कमी निधी घ्यावा पण हद्दवाढ भागासाठी निधी जास्त असावा आणि तिथल्या लोकांचा विकास व्हायला पाहिजे, तिथं रस्ते व्हायला पाहिजे, तिथं पाणी व्यवस्थित मिळायला पाहिजे, अनेक शाळा असायला पाहिजे, बगीचा असायला पाहिजे, भरपूर काय असायला पाहिजे. आणि आपले ड्रेनेज लाईन तुंबलेले ते व्यवस्थित त्या नगरसेवकांनी लक्ष घालायला पाहिजे की माझ्या प्रभागामध्ये पाण्याची सुविधा आहे का, त्या लास्टच्या टोकाला माझ्या नागरिकांना ज्यांनी माझे मतदार आहेत त्यांनी मला मतदान करून मला निवडून दिलंय त्यांना मी पाणी देऊ शकतो का, लाईट देऊ शकतो का, इथपर्यंत इथं सगळेच विषय इथं आपल्या सोलापूरचे असणार आहेत. आणि मला सगळ्या नगरसेवकांना विनंती आहे की हे सगळे आपण तर असणारच आहोत इकडं, पण हे सगळे नगरसेवक आपल्या प्रभागाचा विकास कसा होईल आणि ह्यांना वार्षिक मी तर गेल्या टर्मला बघितलो की तीस आणि पंचवीस तीस आणि पस्तीस लाखाचा ह्यांना जे भांडवली बजेट आहे ते दिलं जात होतं. आता बघूया हे येणाऱ्या मार्च एंड मध्ये आपली सभा मोठी होणारच आहे बजेटची, त्या टायमाला हे लोक हद्दवाढ भागाला किती निधी खर्च करणार आहेत प्रभागामध्ये आणि शहरासाठी किती करणार आहेत हे बी मोठं आपल्याला हद्दवाढ भागाचं प्रश्न निश्चितच आहे. परंतु कळकळची विनंती आहे की हद्दवाढ भागामध्ये चंदन वर या इकडं, खरंच हद्दवाढ भागामध्ये भाग वाढलेला आहे आणि तिकडं रस्ते नाहीत आणि पाऊस आलं की खूप अ, तिकडं लोकांची वेदना होतात, शाळेचा प्रॉब्लेम, कामाचा प्रॉब्लेम. आणि एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्या शहराला सिटी बस कमी आहेत, खरंच कमी आहेत आणि मिळायलाही पाहिजे. असं हे लोक काय प्रयत्न करतील का? आणि आणलं तर अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्या सोलापूर शहरामध्ये साठ हजार परमिट दिले गेलेले आहेत आरटो करणं आणि आपल्या सोलापूर शहरामध्ये एकतर काम नाही. हे सगळे लोक रिक्षावाले अ, ते रिक्षा चालवतात आणि त्याच्यावर त्यांचं उदरनिर्वाह आहे. आणि बस जर आणले तर त्यांच्या रिक्षा चालकावर बी अ, परिणाम पडणार आहे. हे दोन्हीही नाण्याचे बाजू आहेत, चीत बी आहे आणि पट बी आहे. नेमकं निर्णय कसा होणार आहे, सिटी बस कसं अ, कसं आणून ते कुठं चालू करणार आहेत, हे बी मोठं सिटी बससाठी खरंच अ, न्याय अ, करायला पाहिजे. सिटी बस असले की जे परगावचे लोक आहेत ते विश्वास आणि सिटी बसमध्ये बसू शकतात, आपल्या सोलापूरच्या रिक्षामध्ये बी बसू शकतात. पण एखाद्याला प- वीस पंचवीस रुपयामध्ये आपल्याला ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचं असेल तर आपल्याला जाऊ शकतो. तसंच आपल्या सोलापूर शहरामध्ये साठ टक्के लोक मोल मजुरी करून खाणारे लोक आहेत. पूर्व भागाचे बघितले तर अं, म्हणजे सगळेच काम करून खाणार आहेत आणि ते लोकांना बी गैरसोय होऊ नये आणि हे रिक्षावाल्यांची बी गैरसोय होऊ नये. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपल्या अं, हे जे अं, रिक्षावाल्यांचा आणि आपल्या सिटी बसचाच असणार आहे की सिटी बस आणल्यावर रिक्षावाले कुठं जाणार? एक तर इथं कामं धामं काहीच नाहीत. शेवटला कुठं तर भाजीपाला लावावा लागते, कुठं तर भजी गाडी घालावं लागेल, आणि नाहीतर कुठं तर अं, मार्केटमध्ये काम करावं लागेल, चाटे गल्लीमध्ये काम करावं लागेल, कुठं हे तर कुठं कामं करावं लागणार आहेत. आणि अशामध्ये जर सिटी बस बी आणली तर ही दोन्हीही बाजू हे करून आपले पालकमंत्री काय करतील हे मोठं निर्णय. असा हे दोन टप्पे आहेत. रिक्षावाले त्यांचं जर रिक्षा सिटी बस आणलं तर अं, रिक्षावाल्यांचं काय होणार आणि सिटी बस नाही आणले तर गैरसोय कोणाची होणार आहे? हे आपण अं, पूर्वीचे जे सत्ताधारी होते ते दोनशे बसेस आणले होते, व्हॅलो जे गाड्या आहेत ते सुद्धा आणले होते. कसं बंद पडले, काय बंद पडले अशोक लेलँडचे, त्याच्या त्याच्यावर आपल्याला जायचं नाही. पण आता आपल्याला पुढं काय करणार आहेत ह्या सभागृहामध्ये येऊन आपल्या सोलापूर शहराचा, आपल्या प्रभागाचा कसा विकास होणार आहे वादविवाद नसायला पाहिजे. तो माझा माणूस नाही, हो माझा माणूस नाही, हो माझा माणूस नाही, असं नाही व्हायला पाहिजे की प्रत्येकाने ज्या त्या प्रभागामध्ये कोणीही राहू दे त्याचं काम व्हायला पाहिजे. जसं अधिकारी लोक, कर्मचारी लोक जसं काम करतात की बाबा तिथं पक्षपाती नाही ठेवलं जात आहे आणि ते डायरेक्ट काम करतात. आणि एक महत्वाची गोष्ट आहे, असं होऊ नये त्या प्रभागामध्ये माझा काम केला नाही आणि त्याचं काम थांबव आणि असं अधिकाऱ्यांवर बी दबाव होऊ नये. हे तर आपण टेस्टिंगचं सगळं बघितलं. तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. हे पूर्वीचं सभागृह वेगळं होतं ना आणि आत्ताचं सभागृह कसं वाटतं म्हणजे एकदम?
पूर्वीच्या सभागृहामध्ये आणि आताच्या सभागृहामध्ये भरपूर म्हणजे फरक झालेला आहे. मॅटिंग असू दे, साऊंडचं काम असू दे, कलरचं काम असू दे, सगळे काम अत्यंत व्यवस्थित पार पडलेले आहेत. आणि आणि सगळे नगरसेवक यावेळेस एकदम सभागृहाचं भरभरून आले, चमकू लागला एकदम.
हा. चमकू लागलाय. थेट आपण महापौर कार्यालयात जाणार आहोत, तिथलं बी सगळं झालेलं आहे. आपण जाऊ म्हणूया चंदन, तिथंही व्यवस्थित जसं सभागृह केलंय जसं महापौराचं बी कार्यालय केलंय. आपण पहिला तुम्हाला एकदा दाखवलं होतो, पण अजून एकदा दाखवणार आहेत की सगळीकडं माईकचं टेस्टिंग चालू आहे आणि सगळीकडं हे लोक आमचा महापौर कसा असणार आहे आणि हे कर्मचारी आहेत सगळे आपले महापालिकेतले, ज्या त्या खात्याला नेमून दिलेले आहेत आणि ते ते काम करणार आहेत. हे तर पूर्वीचेच आहेत, आता मी तुम्हाला दिलं इकडंच आणि तिकडं दाखवा चंदन. हे सगळे पूर्वीचे कर्मचारी आहेत, दिग्गज आहेत, ह्यांना माहित आहे कोणचा किती किती महापौर झाले तुमच्यापाशी.
मी जवळजवळ सहा महापौर केले असेल.
कोण कोण होते महापौर?
अं, वाक्षी मॅडम पासून मी इथं जॉईन झालेले आहे इकडे.
हा.
हा. त्याच्या अगोदर मी पीएच ला होतो आणि त्याच्यानंतर थोडे दिवस पीएच नंतर जकात.
हा. कितवे महापौर आहेत तुमचे?
माझे आता सहा पूर्ण आता येणारे आता सातवा आहे.
सातवे महापौर आहेत. कार्यालयात चाललो आपण महापौर कार्यालयात. पूर्वी तुम्हाला दाखवलो की बाबा हे अँटी चेंबर आहे म्हणजे हा दाखवा, हा या की हा आपण सगळं सभागृह व्यवस्थित हा साफसफाई चालू आहे इथं बघा, एकदम मस्त केलंय सभागृह.
साफसफाई चाललाय, अजून चालू आहे.
आणि बघा तुम्ही, पूर्वी मी तुम्हाला दाखवलो सगळं इकडं तिकडं पडलेलं होतं, हे सगळं आता व्यवस्थित सभागृह केलंय. आणि जसं पूर्वीचे फोटो होते तसंच पूर्वीचे फोटो बी लावले गेलेत आणि सगळं स्वच्छ केलंय. चंदन इकडे दाखवा, सोलापूर महानगरपालिका नगरसेवा हीच ईश्वर सेवा, हे सुद्धा हे हितच आहे. <laughs> मस्त केलेलं आहे सगळं.
हा, ही चंदन इकडं दाखवा. ही जी जागा आहे काय ही, हा, ह्या जागेवर महापौराच्या हस्ते आणि अधिकाऱ्यांच्या हस्ते जे रोज दैनंदिन आपल्या महापुरुषाचा हे असतो, जयंती असते महापुरुषांची जयंती पुण्यतिथी, आणि ती हिथं केली जाते.
जयंती पुण्यतिथी. जयंती पुण्यतिथी.
आणि हिथून ते महापौर हिथं येतात आणि ते अधिकारी हिथं येतात आणि हिथं तिथं फोटो लावला जातो ज्या त्या महापुरुषाचा रोजच्या रोज, आणि त्यांची हिथं जयंती साजरी केली जाते रोज ना चुकता. हे असं महापुरुष महापुरुषांची जयंती केली जाते इथं.
जयंती जयंती पुण्यतिथी अशी इथंच साजरी केली जाते.
हा हा.
जयंती किंवा पुण्यतिथी जे असेल ते इथं आपण साजरे करतो त्या टेबलावर.
हा,
हा.
मला सांगा, रोज असे किती आपल्या स्टोरला महापुरुषांचे फोटो आहेत?
अं, जवळजवळ आपल्याकडं म्हणजे टोटली ऐंशी ते नव्वद फोटो असतील आणि आपल्याला अं, वर्षात अं, एकशे वीस ते एकशे तीस पर्यंत कार्यक्रम दिवस, वर्षात एकशे तीस दिवस कार्यक्रम जयंती पुण्यतिथीचा असतो.
हा. एकशे
तीस दिवस.
एकशे तीस दिवस आपल्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये म्हणजे सा महापौरच्या दालनामध्ये महापुरुषांची जयंती साजरी केली जाते.
जयंती पुण्यतिथी, जयंती पुण्यतिथी, जयंती किंवा पुण्यतिथी.
जयंती आणि जयंती आणि पुण्यतिथी साजरी केली जाते. तीच जागा आहे, चंदन समोर दाखवा, ती तिथे केली जाते. आता हे सगळे पुण्याला गेलेले आहेत. ही महापौरची खुर्ची आहे, हे सगळे त्यांनी लावणार आहेत, सगळे स्वच्छ केलेले आहे.
अजून स्वच्छता चालू आहे.
आणि महापौरचं जे आहे दालन दाखवा, हे इथं महापौर बसतात आणि हे ह्याच खुर्चीवर इकडं महापौर बसतात. आणि जे शहराचे जे समस्या आहेत आणि काय निर्णय घ्यायचे असेल तर आपल्या सोलापूर शहरातले जे बुजुर्ग आहेत, जे ज्येष्ठ आहेत, व्यापारी आहेत, भरपूर काय संघटना आहेत, हे इथं येऊन महापौरांच्या या दालनामध्ये चर्चा होते आणि निर्णय घेतला जातो. असं निर्णय होऊन अधिकाऱ्यांना ते सांगितलं जातं. ह्या खुर्च्यावर अधिकारी बस अधिकारी जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते बसले जातात. तिकडे सुद्धा हे खुर्च्या तिकडं असतात आणि तिकडं सुद्धा अधिकारी आपले जे वरिष्ठ अधिकारी आहेत, I S अधिकारी, की तिकडं बसले जातात आणि इकडं पदाधिकारी बसले जातात आणि इकडं समोर जनता आपली सोलापूरची बसली जाते. ह्या हे खुर्च्या जे आहेत हे इथं मांडले जातात, मांडलेले असतात आणि इथं आपल्या सोलापूर शहराचं विकास आणि काय केलं पाहिजे हे ठरलं जात आहे. थेट आपण अजून तिकडे जाणार आहोत. चंदन, या तुम्ही तिकडे या. हे
महापौरांचा अँटी चेंबर हे कॅम्प्युटर आपलं आवक जावक बारणीशी टेबल, हे आवक जावक बारणीशी टेबल आहे ते.
जिथं आपल्याला हा हा
आणि इथं आपले महापौर किंवा आपले पदाधिकारी जे कोण असतील त्यांचे पत्र टाईप वगैरे करणे किंवा मेल करणे किंवा पत्र आपलं आदेश काढणे किंवा काय असेल ते पत्र टाईप कॅम्प्युटरचे कामं किंवा म्हणजे कुठले कामं असू द्या, ते क्लार्कचे कामं पूर्ण, टायपिंगचे कामं पूर्ण याच्या कॅम्प्युटरच्या माध्यमातून होतं.
हा
इथं हे जे जागा आहे पी एची जागा आहे.
या चंदन. हा
हे सर जे महापौर असतात त्यांना म्हणजे पी ए म्हणून जे दिलेले असतात, पी ए म्हणून जे नेमणूक असतात ते पी एन इथं वरिष्ठ श्रेणीचे लिपिक असतात ते त्यांना हे पी ए म्हणून इथं इथं बसवलेलं असतात त्यांना.
हा चला आपण आज जाणार आहोत अजून.
हे अँटी चेंबर आहे, हे पर्सनल
आणि हे अँटी चेंबर आहे. हा, पर्सनल चेंबर आहे. या इकडे दाखवतो. आणि इथं जे काय शहराचे या हे जे शहराचे जे
हे महापौरांचे चेअर आहे आणि बाकीचे हे बाकीचे कडे बसले असतात ते पदाधिकारी आपले जे असतात निवडलेले पदाधिकारी, पाच पदाधिकारी म्हणा किंवा सात पदाधिकारी म्हणा, आपले जेवढे पदाधिकारी असतात किंवा त्यांचे वरिष्ठ नेते असतील कोण असतील त्यांनी आल्यानंतर त्यांना बैठकीची व्यवस्था की इथं केली जाते.
हा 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 हम्म जे लोकांमध्ये चर्चेमध्ये बोलणार नाही ते ते हे इथं बोललं जात आहे.
हा, जे बोलणार नाही ते चेंबर
हे याला अँटी चेंबर म्हणतात. आणि बघूया अजून आपण जाऊया. चला आपण महापौर आणि सभागृह हे तुम्हाला दाखवलेलंच आहे. इकडे जाऊया चंदन, चला. हा, इकडं इकडं बी आहे चंदन. हा, चाव्या आणायला ते. आपण इकडं बी बघूया की
हे महापौराचं केली नाही.
हे महापौरांची केबिन आहे. हा, हे बी मस्त केलेलं आहे. ही महापौराची केबिन आहे.
सध्या आलेले सगळ्या म्हणजे खात्यांना देण्यासाठी कॅम्प्युटर कॅम्प प्रिंटर आणि त्यांना म्हणजे काय वस्तू
हा. म्हणजे जे संगणक जे आहे हे सगळे ज्या त्या मटेरियल आलेलं आहे.
संगणकचे सगळे मटेरियल आणून ठेवलेलं सध्या म्हणजे जागा अवेलेबल असल्यामुळं आमच्या इथं आणून ठेवलेलं आहे.
हा.
नगर सचिवच्या ऑफिस ऑफिसकडनं आमच्या ताब्यात दिलेलं आहे, म्हणजे तात्पुरतं देण्यासाठी.
हा.
उद्या सोमवारी सगळ्यांना वाटप होईल जाईल त्यांना त्यांना हा, प्रत्येकांना म्हणजे इथं- इथं जवळजवळ पाच फ्रीज आलेत, म्हणजे प्रत्येकांना एक एक फ्रीज असं याप्रमाणे फ्रीज आणलेले आहे.
हा, हा. हा.
आणि प्रत्येकांना एक एक प्रिंटर आहे आणि प्रत्येकांना काय एक एक म्हणजे च- चहाचं वगैरे च- चहा पाण्याचं काय असेल ते थर्मास वगैरे तिथं आहे.
हा. हा, हा.
हम्म. त्यांना काय लागणार
सगळंच इथं सगळेच आणले, चहा पाण्यापासून सगळे सुविधा आपल्या महापौर कार्यालयामध्ये होते. आणि आपण वर जाणार आहोत. इथं पूर्वी सभागृह अं, म्हणजे अं, उपमहापौर कार्यालय होतं आणि हे उपमहापौर उपमहापौर कार्यालय बघूया आपण काय आहे नेमकं भानगड. इथं बहुतेक बंद आहे. आणि इकडं जे आहे आता जे गटनेता होणार आहेत आणि त्यांचं हे जे कार्यालय आहे तुम्हाला दिसतंय, इथं सभागृह नेत्याचं कार्यालय आहे आणि.